ढोकी पेट्रोल पंप चौक येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात स्वाभिमानी शेतकरी संघटना यांच्या मार्फत रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. मागच्या पंधरा दिवसापूर्वी सर्व गुळ फॅक्टरीधारकांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आमचा भाव वाढवून द्या, उसाला पी आर पी प्रमाणे भाव द्या असं निवेदन देण्यात आलं होतं, पण त्याची दखल न घेतल्यामुळे आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आंदोलन केलेलं आहे. तर काय सांगाल आपण?
आता आमचा अंत तुटलेला आहे. आता आम्ही गप बसणार नसून जोपर्यंत उसाला पहिली उचल पस्तीसशे रुपये मिळत नाही तोपर्यंत आम्ही आता शांत बसणार नाही.
बरं, आपण किती दिवसात अल्टिमेटम देत आहे?
दोन दिवसाच देतोय आम्ही, आता बाद झालं, कारण प्रशासनाला आम्ही भरपूर बोललोय.
त्या त्याच्यानंतर काय प्रतिक्रिया असेल?
त्यानंतर आता बघून घेतील शेतकरी आणि कारखानदाराचं काय असेल ते बघून घेईन आम्ही. आता ते सांगून कोण जमणार नाही, कारण सांगून डाव होत नाही, बिगर सांगता डाव टाकावा लागतो.
आपल्यासोबत काळेसाहेब आहेत, काय सांगाल काळेसाहेब?
आम्ही ह्याच्या आधी दोन महिने झालं निवेदन प्रत्येक कारखान्याच्या दारात गेला, त्याला विनंती केली, साहेब तुम्ही आमच्या ऊसाला पहिली एफ आर पी तीन हजार रुपये पहिली उचल द्या. त्यांनी आम्हाला पहिल्यांदा सुरू चोवीसशे रुपये ऊसाला पहिली उचल गुळपिट्टीवाल्यांनी जाहीर केली. पुन्हा अनेक आम्ही शेतकरी जमवाजमव केले आणि पुन्हा पंचवीसशे रुपये जाहीर केली. पुन्हा आम्ही प्रत्येक कारखानदाराच्या दारात गेलो, त्यांना निवेदन दिलं, पहिली उचल तीन हजार रुपये गुळपिट्टीवाल्यांनी आणि साखर कारखानदारांनी पहिली उचल आम्हाला पस्तीसशे रुपये द्यायला पाहिजे. प्रशासनानं सुद्धा ह्याची गंभीर दखल घेतलेली नाही. त्यामुळं आम्ही आज ढोकी येथे पेट्रोल पंप शिवा शिवाजी महाराज चौकामध्ये आम्ही आज रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. जर आम्हाला उसाला पहिली उचल तीन हजार रुपये तीन हजार रुपये गुळपिट्टीवाल्यांनी आणि कारखानदारांनी पस्तीसशे रुपये नाही दिली तर यापुढे आम्ही कोणत्याही क्षणी कुठल्याही क्षणी शेतकरी ऊस उत्पादक शेतकरी रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही आणि याचे गंभीर परिणाम साखर कारखानदारांना भोगावे लागतील. आम आम्हाला त्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, जागे व्हा, आमच्या ऊसाला पहिली उचल पस्तीसशे रुपये द्या, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून रवींद्र इंगळे यांच्या माध्यमातून आम्ही जिल्ह्यातील साखर कारखानदाराला सळू पळू केल्याशिवाय सोडणार नाही. कारण की आम्ही आणि त्यांच्या बारकाईत खोलात गेला नाहीत. हे वजन काटे मारतेत, ऊसाची एफ आर पी चोरतेत. इकडं बघा, हे आमच्या इकडं आठ नऊ आठ नऊ सध्या सरासरी दाखवतात ऊसाची F R P.
F R P फडात वेगळे आणि कारखान्यावर वेगळे लागते, खरे का?
ऊसाच्या फडामध्ये चौदा ब्रेक्स लागतील, चौदा, आणि कारखान्यावर गेले की नऊ होती. अशी काय जादू केली ह्यांनी की शेतकऱ्याच्या फडात चांगली चांगली लागती आणि कारखान्याला गेले की नऊ लागती. याचाही सोक्षमोक्ष झाला पाहिजे. वजन काट्यावाले, वजन काट्याची जिल्ह्याची वजन काट्या समिती असती, त्यांनी अजिबात पैसे खाऊन शांत आहेत, वजन काट्याची एकही तपासणी झालेली नाही.
या अगोदर स्वाभिमानी संघटनेनं निवेदन दिलं होतं गुळ फॅक्टरी धारकांना, त्यावेळेस सत्तावीसशे रुपये भाव देऊ असं कळवलं होतं, पण ते खरं होतं का मग?
नाही, खोटं होतं ते, साफ खोटं होतं. त्यांना ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी त्यांना ऊस देण्यास नकार दिल्यानंतर त्यांनी सत्तावीसशे रुपये भाव आणि कुणाचं सत्तावीसशे रुपयाने बिल निघालेले नाही, त्यांनी पंचवीसशे सव्वीसशेचंच आहेत. आमचं त्यांना हात जोडून विनंती आहे, तुम्हाला सत्तावीसशे रुपये न देता तुम्ही पहिली उचल तीन हजार रुपये यंदा द्या आणि शेतकऱ्यांना न्याय द्या. आपण सगळ्या पक्षाचे साखर कारखानदार आज सगळे पुढारी, जिल्हा खासदार, आमदार, जिल्हा परिषद सदस्य सगळे नगरपालिकेत प्रचारात गुंतले असताना इकडे शेतकऱ्याच्या घरावर दरोडा मारण्याचं काम ही गुळपिट्टी साखर कारखानदार करत आहेत. सावध व्हा, आमच्या उसाला पहिली उचल तीन हजार रुपये द्या, अन्यथा शेतकऱ्याचा तुम्ही अंत पाहू नका.
आपल्यासोबत अ, सचिन देवकते म्हणून आहेत, ते पण आंदोलनात सहभागी आहेत. काय सांगाल?
आज शेतकरी संघटनेच्या माध्यमातून जे आंदोलन केलंय त्याला पाठिंबा म्हणून मी सचिन देवकते, राष्ट्रीय समाज पक्ष जिल्हाध्यक्ष धाराशिव यांच्या वतीनं पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे. आणि आपल्या माध्यमातून मला या सरकारला सांगायचंय की बाबानो, येड्या बाबळीचं सरपण देखील या राज्यामध्ये, या देशामध्ये आठ रुपये किलोनं जातंय, परंतु आमच्या शेतकऱ्याचा ऊस मात्र दोन रुपये अडीच रुपये किलोनं आपण घेतात. आपल्याला लाज वाटली पाहिजे. आणि या कारखानदार, या का साखर सम्राटांना मला सांगायचंय की आपण शेतकऱ्याच्या ऊसाचा रस आटून साखर काढत नाहीत, तर या शेतकऱ्या ह्या ऊसाच्या माध्यमातून शेतकऱ्याचं रक्त आटवून साखर काढून त्यातून पैसे कमावतात. तुम्हाला लाज वाटल्या पाहिजे. यापुढे स्वाभिमानी शेतकरी संघटना जो निर्णय घेईल त्याच्या खांद्याला खांदा लावून हा राष्ट्रीय समाज पक्षाचा कार्यकर्ता देखील लढल्याशिवाय राहणार नाही. आणि जो स्वाभिमानी शेतकरी संघटनेने जो निर्णय घेतलाय येत्या दोन दिवसामध्ये पस्तीस रुपये भाव जाहीर करा. जर तो नाही केला तर आम्ही देखील एकही ट्रॅक्टर त्या कारखान्याला जाऊ देणार नाहीत, असं आपल्या माध्यमातून या साखर सम्राटांना आवाहन करतो.
काय सांगाल, किती भाव पाहिजे?
अ, मी तानाजी पिंपळे, जिल्हा उपाध्यक्ष, आम आदमी पार्टी धाराशिव. आज आम्ही या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला या ठिकाणी इशारा दिलेला आहे की आपण सरासरी तीन हजार पाचशे रुपये कोणत्याही परिस्थितीत एफ आर पी द्यावा, अन्यथा आज ही ठिणगी पडलेली आहे आणि ही ठिणगी उद्या, त्या ठिणगीचं उद्या एका आगीमध्ये रूपांतर होईल. त्याच्यामुळं ते वेळ येऊ देऊ नका, कारण क्रांती करावी लागेल आणि क्रांतीच्या दैवताला जर गरज पडली तर रक्ताचा नैवेद्य दाखवण्याची ताकद आमच्या सगळ्यामध्ये आहे. त्यामुळं आमचा तुम्ही या ठिकाणी संयम बघू नका. जर आमचा संयम संपला तर तुम्हाला या ठिकाणी आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाहीत. या माध्यमातून आम्ही आज त्यांना इशारा देतोय.
तर आपण पाहिलं, एकीकडे स्वाभिमानी शेतकरी संघटना ही शेतकऱ्याच्या हितासाठी रस्त्यावर उतरलेली आहे, तर आपण शेतकऱ्यांसाठी काय आव्हान कराल?
शेतकऱ्यांनी आता ऊस देऊ नये, कारण जोपर्यंत आपण ऊस दिला नाही तर काहीच करण्याचा फरक पडणार नाही.
तर थोड्या दिवस कळ सुचली तर फायदा होईल.
शंभर टक्के फायदा करून देणार.
ठीक आहे.
शेतकरी
धन्यवाद. आज दिनांक एकवीस एकवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी स्वाभिमानी शेतकरी संघटना ढोकी येथील मेन चौक, शिवाजी चौक या ठिकाणी संविधानिक पद्धतीने शेतकऱ्यांच्या मागण्या घेऊन त्यांनी रस्ता रोको केलेला आहे आणि साखर सम्राटाला त्यांनी दोन दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. सदरील शेतकऱ्याला साडेतीन हजार भाव जोपर्यंत देत नाही तोपर्यंत हे सगळे हे करेल. मी ज्ञानोबा काकासाहेब येडके.
आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. तर मामा, किती भाव उसाला पाहिजे?
ऊसाला कमीत कमी साडेतीन हजार रुपये.
हा.
मग आता काय शेतकऱ्याला परवडतंय का?
खताचं पोतं गेल्या वर्षी कितीला होतं?
बाराशेला, आता दोन हजारला अठराशेला आहे.
बाई रोजगार किती होती गेल्या वर्षी?
गेल्या वर्षी होता तीनशे साडेतीनशे, औंधा पाचशे. हा, काय करायचं? शेतकऱ्याला परवडतंय का सांगा बरं?
मग शेत कारखानदारांनी साडेतीन हजार रुपये द्यायला काय अडचण नाही.
नाही की आज सगळं त्याचं भुसा इकतंय, मळी इकती, दा- दारू होती, काय बी होतं त्याचं. आणि आमचं म्हणजे सगळं का केरावर.
म्हणजे तुमच्या ऊसापासून भरपूर उत्पन्न होते कारखानदाराला.
हा, मग काय आणि भाव आम्हाला काही- काहीच नाही.
तर आपल्यासोबत शेतकरी संघटनेचे सचिन आहेत, काय म्हणतात बोले.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं वारंवार यांना निवेदनं दिलेली आहेत, त्यांना विनंती केली आहे. प्रत्येक कारखानदाराच्या दारावर गेटवर जाऊन आम्ही त्यांना विनंती करून हात जोडून सांगितलं की बाबा पहिली उचल गुळपेटीवाल्यांनी तीन हजार द्यावी आणि कारखानदारांनी पहिली उचल पस्तीसशे रुपये द्यावी. इतकं सांगून जर हे मगरूर अवलादींना काही समजत नसेल तर स्वाभिमानी शेतकरी संघटना यापुढे आक्रमक भूमिका घेईल. ज्या ठिकाणी वाहतूक दिसेल त्या ठिकाणी आम्ही वाहनं फोडू, वाहनं जाळू, काही करू, परंतु आम्ही आता गप्प बसणार नाही. एवढी आमची ठाम भूमिका आहे. लवकरात लवकर या मगरूर अवलादींनी ऊस दर जाहीर करून पहिली उचल पस्तीसशे रुपये द्यावी ही आमची एक स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी आहे. आणि राजू शेट्टी साहेबांचे आम्ही शिलेदार, ह्या मगरूर कारखानदारांना वटणीवर जर नाही आणलं तर आम्ही स्वाभिमानी नाव इथून पुढे सांगणार नाही किंवा लावणार नाही.